मी pradnyateli, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. आज मी तुम्हाला साबुदाणा खिचडी करून दाखवणार आहे. हे बघा, त्यात मी साबू तांदूळ घेतले आहेत. हे साबू तांदूळ चांगले तीन तास भिजत ठेवले आणि भिजत धुवून घेतले आणि ते भिजत ठेवले आणि त्याच्या लेवलला असं पाणी ठेवायचं, मग ते चांगले भिजून येत भिजतात. आणि त्याच्यासाठी मी हे बघा शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, साखर, जिरं, इथे मिरची आणि कढीपत्ता घेतला आहे, ओलं खोबरं आणि हे पातळ चिरलेला बटाटा. हा बटाटा तुम्हाला हवा असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. आणि तेल आणि मीठ, चवीपुरतं मीठ. आता इथे मी कढई तापत ठेवली आहे. त्या कढईमध्ये पहिलं मी तेल घालते. हे बघा, त्यानंतर मी ही मिरची टाकते, जिरं आणि सगळे मिरची भाजून घ्यायची. ही मिरची भाजायला देते. ती भाजली आहे. आता मी त्यात बटाटा टाकते आणि थोडंसं मीठ. आज हा कच्चा बटाटा आहे ना, मग याला झाकून ठेवायचं असं आणि बारीक गॅस करून झाकून तो बटाटा आप-, आपणच शिजणार मग तो. हे बघा, मी चेक करते, मध्ये मध्ये चेक कर, ढवळत राहायचं मध्ये मध्ये. मी मध्ये मध्ये ढव-, दोनदा चेक केलेलं अगोदर, कारण हे बटाटे कशी खाली चिपकते. आणि परत झाकून ठेवायचं, कारण अर्धा बटाटा बघा पन्नास टक्के बटाटा शिजला, अजून थोडासा फक्त शिजायचा बाकी आहे, पाणी वगैरे काय घालायचं नाही. हे बघा, हे बघा बटाटे शिजली आहे. आता ना मी आता साबू, साबुदाणा घालते.
हे बघा, आणि ढवळून घेते. आता त्यात मी वय शेंगदाण्याचं कूट घालते, साखर. साखर तुमच्या आवडीप्रमाणे आहे, तुम्हाला जसं गोड पाहिजे तसं. मीठ सगळं मिक्स करून घेते. थोडं थोड्याला दोन मिनटं झाकून ठेवायचं. चेक करते. आता आता यात मी ओलं खोबरं घालते. ओलं खोबरं तुम्ही नाही घातला तरी चालेल, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. आणि पाच मिनटं असं झाकून ठेवायचं आणि दोन मिनटासाठी झाकून ठेवायचं आणि मग गॅस बंद करून बंद करून टाकायचं. दोन मिनटं फक्त असे झाकून गॅस बंद करणार. मी केलेली ही खिचडी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आणि अशा वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि चला आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.